नमस्कार, महादेव सुरेश महानवर. आम्ही पळशी, तालुका पंढरपूर येथून खर्डी या गावात पाटसकर मळा इथं ड्रीम येलोचा प्लॉट पाहण्यासाठी आलेलो आहे. गाडी करून आलेलो आहे. आम्ही 10-12 जण आलो आहे आणि ड्रीम येलोबरोबर प्राईम येलोसुद्धा ही झेंडूची रोपं चांगली आहेत आणि ड्रीम येलो पावसाळी व्हरायटी असूनसुद्धा ते त्यांच्या फुलात पाणी राहत नाही, काय नाही, एकदम व्यवस्थित वाटलं आणि करप्याचं प्रमाणही कमी आहे. आणि आम्ही आमच्या शेतात ही ड्रीम येलोच सुरुवातीपासून 2-3 वर्ष झालं लावतो आहे, पण त्याच्यापेक्षाही सुंदर प्लॉट आलेला आहे. उंची उंची भरपूर आलेला आहे, फुटवाही भरपूर आहे आणि आम्ही इतरही शेतकऱ्यांना सांगणार की हीच रोपं लावा. आम्ही सुद्धा 10-10 हजार रोपं लावतो आणि याच्यापासून भरपूर फायदा घेतो आहे. तुम्ही आम्ही इतर शेतकऱ्यांना सुद्धा सांगतो की हीच व्हरायटी लावा आणि भरपूर फायदा घ्या. नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार, मी वैभव हरिदास माने. आम्ही पळशी पंढरपूरवरून खर्डी येथे झेंडूचा प्लॉट बघण्यासाठी गाडी करून 10-12 जण आलो आहेत. प्राईम ऑरेंज हा ग्रुप अतिशय चांगल्या पद्धतीने फुलांची वाढ झालेली आहे. त्याचबरोबर ड्रीम येलोचाही प्लॉट अतिशय चांगल्या प्रकारे आलेला आहे. ह्या झेंडू व्हरायटी दोन्हीही चांगल्या आहेत आणि ह्या मार्केटला चांगल्या प्रकारे चालतात. हे दोन्हीही पीक आम्ही आमच्या शेतात लागवड करणार आहे याची.